रात्रीच्या जेवणाला काय बनवायचं म्हणून आज मी तुम्हाला साऊथ इंडियन डिश करून दाखवणार आहे आणि लवकर पण होते आणि सगळ्यांना आवडणारी आहे. परंतु ही कशी बनवायची आणि याचं मेजरमेंट कसं घ्यायचं ते मी तुम्हाला लगेच सांगणार आहे आणि sambarसुद्धा कसा बनवायचा. इथे मी अडीच वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि त्यामध्ये एक वाटी उडदाचा सोला आपल्याला घ्यायचा आहे आणि याला आपल्याला चांगलं पाण्यामध्ये भिजू द्यायचं आहे. कमीत कमी सात ते आठ तास भिजू द्यायचं आणि नंतरच काय करायचं, आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. आता त्यामधलं जे पाणी असते ना ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे, त्याच पाणी आपण टाकून याला बारीक वाटण करून घ्यायचं. आणि खूप असं बारीकही नाही आणि खूप जाडसरही नाही, अशा पद्धतीने आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला idli करून दाखवणार आहे आणि idli अति मऊ लुसलुशीत आणि कशी बनवायची याचं मेजरमेंट आज मी तुम्हाला परफेक्ट सांगितलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आता पूर्ण वाटण आपलं बारीक झालेलं आहे आणि त्याला चमच्याने थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे थोडं हलकं होते आणि नंतरच आपल्याला मग काय करायचं, झाकून ठेवायचं आहे. आता पूर्ण बारीक झालेलं आहे आणि कमीत कमी झाकून ठेवायला आपल्याला सात ते आठ तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे, नंतरच आपल्याला इडल्या करायच्या आहे. आता इडल्याचं पूर्ण प्र पूर्ण परफेक्ट मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि आता आपलं इडलीचं आठ तास झाल्यानंतर आपल्याला बघायचं आहे. बघा किती सुंदर असं झाले आहे, एकदम असं छान टम असं फुगलेलं आहे आणि त्याला फस फस असं झालेलं आहे. असं पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे आणि हा असं पीठ झाल्यानंतर परत आपल्याला चमच्याने हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला इडल्याच करून दाखवणार आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही आहे, फक्त चवीनुसार तुम्ही मीठ टाका त्यामध्ये, किंवा तुम्हाला अद्रक आवडत असेल तर तो कोणी अद्रकसुद्धा टाकतात. आता idli पात्राला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण साच्याला आणि एका साईडला आपल्याला इडल्या करण्यासाठी कुकरमध्ये पाणी ठेवायचं आहे. ही क्रिया आपल्याला आधी करून घ्यायची. पाणी चांगलं उकळू द्यायचं आणि तोपर्यंत आपल्याला इडलीच्या साच्यामध्ये idli आपल्याला भरून घ्यायच्या आहे. चमच्याच्या साहाय्याने भरायचं, थोडंसं खाली राहिलं तरी चालेल. आता संपूर्ण असं मी साच्यामध्ये इडल्या भरून घेणार आहे तसं तर मी इडल्या तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितल्या आहे, परंतु काय होते कधी कधी आपल्याला नाश्त्यालासुद्धा आपण इडल्या करून खाऊ शकतो किंवा हा पोटभरीचासुद्धा नाश्ता आहे, सकाळी करू शकता किंवा रात्रीलासुद्धा तुम्ही करू शकता. आता कुकरमधलं पाणी पूर्ण आपलं गरम झालेलं आहे, उकळी आलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पूर्ण एक एक साचा ठेवायचा आहे. आता साचा ठेवायचा कसा, जो हॉल आहे ना तिथे जो छिद्र दिले आहे ना त्याच्या बाजूला आपल्याला दुसरं पा ठेवायचं आणि होलवर होल ठेवायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण साचा ठेवून द्यायचा आहे इडलीचा. आणि नंतरच आपल्याला पूर्ण ठेवून झाल्यानंतर त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि कमीत कमी नाही नाही म्हणता दहा किंवा पंधरा मिनटं तरी आपल्याला होऊ द्यायचं. अतिशय दहा मिनटामध्येच होतात, परंतु मधात तुम्ही चेक करू शकता. आणि दहा मिनटं झाल्यानंतर चेक करून बघायचं आणि आपली idli झाली की की लगेच आपल्याला पूर्ण साचे काढून घ्यायचे आहे. आणि थोडं थंड झालं की हा चमचा तेलामध्ये बुडवायचा आणि आपल्याला पूर्ण idli काढून घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने सगळ्या इडल्या मी आज पूर्ण काढून घेणार आहे. आणि हा कसा झटपट होतो, याला काही जास्त वेळ लागत नाही. एका साईडला तुम्ही वरण करा, एका साईडला इडल्या करा, म्हणजे झटपट होणार आहे. घंटाभर उभं राहण्याचं काम नाही असा हा पदार्थ आहे. तुम्ही ब्रेकफास्टला, नाश्त्याला, कोणत्या छोटी मोठी आपल्याकडे पार्टी असते त्यालासुद्धा तुम्ही करू शकता. म्हणून मला ना idli हा खूप सोपा वाटतो आणि लवकरही होतो. आता सगळ्या इडल्या आपल्या कशा पटपट निघत आहे. आता एका साईडला मी sambar करून दाखवणार आहे. आधीच मी कुकर तयार केला होता, त्यामध्ये मी तुरीचं डाळ वापरली आणि थोडीशी मसुरीची डाळ वापरली आहे. तेल टाकायचं, मोहरी जिरं टाकायचं आपल्याला आणि कांदा टाकायचा. कांदा थोडासा बारीकच चिरून घ्यायचा आहे आणि कांदा झाला की थोडासा ट्रान्सफर होऊ द्यायचा कांदा. आता तुम्ही त्यामध्ये बाकीच्या भाज्यासुद्धा टाकू शकता, ज्या तुम्हाला आवडत असेल त्या तुम्ही टाका. पण मी याच्यामध्ये बिलकुल साध्या सिंपल पद्धतीने आज मी तुला sambar मसाला करून दाखवा, प्लेन sambar मसाला करून दाखवणार आहे. आणि त्याच्यामध्ये फक्त मी कांदे आणि टमाटर याचाच वापर केलेला आहे. आणि हे दोन झाल्यानंतर आपल्याला टमाटर चांगलं होऊ द्यायचं आणि हिरवी मिरची आणि अद्रकाची पेस्ट आपल्याला टाकायची आहे. आणि सगळं आपल्याला तेलामध्ये छानपैकी होऊ द्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला होऊ द्यायचा आणि तोपर्यंत आपले जे टमाटर असतात ना ते टमाटरसुद्धा पूर्ण नरम होऊन जातात आणि नंतर त्यामध्ये बाकीचे जिन्नस टाकायचे. तर हळद टाका, तिखट टाकायचं, तिखट आपल्या आवडीनुसार तुम्ही टाका, कमी जास्त त्यामध्ये तिखट टाकू शकता. आणि sambar मसाला टाकायचा थोडा, अतिशय सुंदर टेस्ट येते sambar मसाल्याने आपल्याला. खूप सिंपल पद्धतीने आज मी सांगणार आहे, परंतु अतिशय टेस्टी आणि छान होते. अशा पद्धतीने जरी तुम्ही वरण केलं ना किंवा sambar केला ना तरी होते. आणि त्याच्यामध्ये तुरीची डाळीचं पूर्ण आपल्याला टाकायचं. मी फक्त याच्यामध्ये थोडीशी कस मसुरीची डाळ टाकली होती, बाकी कोणत्या भाज्यांचासुद्धा मी वापर केला नाही आहे. आणि मीठ टाकायचं शेवट. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता थोडंसं गोड आंबट आपल्याला पाहिजे, वरण कसं आंबट असतं तर चांगलं वाटते, म्हणून थोडीशी चिंच आपल्याला भिजवायची पाण्यामध्ये आणि त्याचं पाणी आपल्याला टाकायचं आहे. आता चिंच टाकल्यामुळे आपल्याला थोडंसं त्यामध्ये गूळसुद्धा टाकावं लागेल. बघा असं झटपट होणारं हे sambar आहे आणि मी अशा पद्धतीने आज तुम्हाला करून दाखवलेला आहे. याच्यामध्ये कोणत्याही भाज्याचा वापर न करतासुद्धा आपण sambar मसाला करू शकतो. आजची recipe कशी वाटली तुम्हाला नक्की कळवा किंवा तुम्ही शेअरही करू शकता. आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची. आता आपल्या इडल्यासुद्धा काढून झालेल्या आहे. इडल्या एका मी आपल्या प्लेटमध्ये घेतलेल्या आहे पाच सहा आणि त्यावर आपल्याला sambar टाकायचा आहे. भरपूर त्यावर sambar टाका आणि असा गरम गरम तुम्ही जर खायला दिलं ना तर कोणालाही आवडेल. आणि ह्या पोटभरीचा आहे, भाजी करण्याची आवश्यकता नाही, पोळ्या करण्याची आवश्यकता नाही, काहीच नाही, याच्यानेच पोट भरते आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि अतिशय नरम झालेली आहे आणि नरम लुसलुशीतसुद्धा झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.